आपल्याला इथं बाल्कनी बनवायची आहे. ऑलराईट, आता बाल्कनी बनवायची आहे म्हणल्यानं बाल्कनी कशी बनवणार आपण ते पाहूया. Just double click here and go to the rectangular option and make a small rectangular and press pull. ठीक आहे, shortcut key will be P. Okay, press pull आला का मागे, आणि इथं सुद्धा लास्ट पर्यंत भिंतीपर्यंत जायचे. ओके, आणि हा डायरेक्टली इथून कट करून टाकायचे, तर डबल क्लिक केलं तरी होऊन जातं आणि या भिंतीपर्यंत घ्यायचा. ठीक आहे, आणि याची साईज जी आहे इथून इथपर्यंत किती आहे ते आपण पाहूया. आणि ती पाहण्यासाठी इथं dimensions, click here and here dimension. पण आपल्याला प्रॉपर डायमेन्शन वाईज जर घ्यायचं असेल <clears throat> tape पट्टीवर जायचं, मेजर टेप्स, आणि कितीचं घ्यायचं पॉईंट नाईन्टी. ओके, एंटर आलं इथपर्यंत, प्रेस पुल, आणि इथून इथपर्यंत जायचे या सेगमेंट पर्यंत. ऑलराईट, आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, वरून सुद्धा एक मेजर टेपनी खाली घ्यायचे पॉईंट थर्टी फाईव्ह, आणि हा वर सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं प्रेस पुल करायचा इथं. ऑलराईट, कुठल्या ह्या सेगमेंट पर्यंत जमलं. ग्रुपमध्ये जावं लागेल आपल्याला. हे बाकीचं सेगमेंट डिलीट करायचं, जस्ट डबल क्लिक, आणि हे जे अनवॉन्टेड आहे याला इरेज करायचे आहे सेगमेंट, आणि हे मध्ये आलेली सेगमेंट सुद्धा इरेज केली. झाला हा. ठीक आहे, आता सेम जी डिस्टन्स आहे ती वरची डिस्टन्स इथं घ्यायची. काय साईज आहे ह्या ह्याची, कितीची आहे ही एटी सिक्स. ओके, आता आपल्याला जर या वरच्याचं डायमेन्शन दिलं तर त्याच डायमेन्शन नुसार खालचं जी बाल्कनी आहे ती घ्यायची झिरो पॉईंट एटी सिक्स, आणि सेम इथं पण ते तसंच घ्यायचं. डबल क्लिक here, move करायचं खाली, कारण की इथं राहणार तुमची स्कर्टिंग. काय राहणार आहे, स्कर्टिंग राहणार आहे इथं. आता एवढं झाल्याच्या नंतर या सरफेसला सिलेक्ट करायचं आपल्याला. Double click, hold the move tool and control दाबून सोडायचं एकदा, आणि झिरो पॉईंट एटी सिक्स enter आला का, अँड then press pull घ्यायची याची. ओके, आला, जमेल हा. आणि इथून थोडस आपल्याला समोर घ्यायचं आहे, इथून स्केप दाबलाय पहा आणि इथून समोर घेतलाय, पण कुठपर्यंत, ह्याच लेवल पर्यंत घ्यायचंय. ठीक आहे, जेणेकरून कसं आहे की दोन्ही ह्या लेवल जे आहेत त्या लिनियर मध्ये येतील. ऑलराईट, पहा याच्या प्रॉपर जे डिस्टन्स आहे ते तुम्ही सोडायचं नाही. प्रॉपर जर तुम्ही घेतलं तर प्रॉपर पद्धतीनं तो दिसेल, नाही तर नाही दिसणार. ऑलराईट, आता समोरचं पण आपल्याला प्रॉपर ठेवायचं असेल तर प्रेस पुल करायचं इथं आणि प्रॉपर कुठपर्यंत घ्यायचं, या डोअर पर्यंत ठेवायचं आहे. ऑलराईट, मग याचं पण डिस्टन्स आपल्याला कुठपर्यंत ठेवायला लागेल, प्रेस पुल आणि त्या वरच्या साईज पर्यंत. कुठल्याही बिल्डिंगची एक सिक्वेन्स असते, असे असे नसते, ठीक आहे. तर ती सिक्वेन्स जर प्रॉपर हे झाली तर बाहेरून पण कोणी म्हणेल की हे थोडंसं चुकलंय यांचं, ठीक आहे. तर ही आहे वरच्या बाल्कनीची डिस्टन्स. आता हे जे वरी जे दिलेले आहेत आपण याला कंट्रोल दाबून सिलेक्ट करायचं ऑल आणि मूव्ह टूल वर जायचं आणि ह्या पॉइंटवर क्लिक करून कंट्रोल दाबून सोडायचे याला, म्हणजेच कॉपी होईल आणि कुठं इथे घेऊन यायचं. आले का? ह्या जशाच तशा तुमच्या ज्या रेल्स आहेत त्या लागून गेल्या. आता याचा फायदा काय, फॉर एक्झाम्पल मी जर याला डबल क्लिक करून एकाला कलर दिलाय कुठला तरी ब्लॅक, तर काय होईल, सगळ्यांना वर खाली सर्वांना लागेल का? मेक अ कंपोनंट्स आपण त्याला केलेला आहे, make a component from the selected entity, जे काही केलेले आहे एकाला कलर तर बाकीच्यांना ऑटोमॅटिकली लागून जाईल तो. ओके, सगळ्यांना मेक अ कंपोनंट ऍड केले. आता ही जी साईज आली वन पॉईंट थर्टी ची आहे, राईट, ही इथे. तर आता हीच आपल्याला इथे खाली सुद्धा घ्यायची आहे, तर ही कशी घेणार आपण, इथे जाणार आपल्याला आणि याची साईज पहिले लक्षात घ्यायची, कितीची साईज आहे आपली, लाईन टूल इथून इथपर्यंत किती आहे, झिरो पॉईंट थर्टी फाय. तर सेम इथं सुद्धा घ्यायची आपल्याला, लाईन टूल घ्यायची, खाली किती घ्यायची झिरो पॉईंट थर्टी फाय आणि साईज पॉईंट वन फाय वर इथून इथं आणि प्रेस पुल आणि याला याला पॉईंट वन फाईव्ह मागे घेतले. पण याला समोर आता डायरेक्टली न घेता कंट्रोल दाबून सोडायचं, म्हणजे त्याच्यात प्लस ऍड होईल आणि समोर आलाय पहा, आणि इथून इथपर्यंत याला ऍड करून टाकायचं. ठीक आहे. आता अनवॉन्टेड इरेज करून याला डबल क्लिक करायचं ह्या एरियाला, आहे का, आणि हा एरिया सुद्धा मेकअप ग्रुप करायचा, कारण की ग्रुप मध्येच असला पाहिजे. ठीक आहे. आणि हा वरचा सुद्धा डबल क्लिक करून मेकअप ग्रुप, कुठलाही एरिया अनग्रुप नसला पाहिजे आता. ओके, खाली याला सुद्धा double click and then make a group. Okay, तर अशा पद्धतीनं आपण ही बेसिक डिझायनिंग केलेली आहे.